हाय, नमस्कार. तर मित्रांनो, 4 दिवस झाले सारखा पाऊस चालू आहे आणि रान जिकडं तिकडं चिबडत आहे. हे बघा, पाणीच तुंबत आहे जिकडं तिकडं. आता पण पाऊस चालू आहे रिमझिम आणि आत्ताच पाऊस येऊन पडून गेला. हे पहा, जिकडं तिकडं ओलंच ओलं आहे. वरुण राजा एक सारखा बरसत आहे. आता पण रिमझिम रिमझिम थेंब चालूच आहे. हे असं पाणी तुंबत आहे जिकडं तिकडं. आणि आभळ म्हणता आभळ आलं. आपण आता शेततळ्यात पाहू किती पाणी आलं आपल्या. हे पहा, जिकडं तिकडं पाणीच तुंबतंय. शेततळ्यावर जाऊ आता आपण वर आणि किती पाणी आलं बघू. हे असं जायचं वर आणि जायचं आमचं जुगाड आहे. दोरी धरून धरून म्हणजे वर जायला सोपं असतं. अरे बाप रे, शेततळा तर ओव्हरफ्लो झाला हो. हे असं आता शेततळं भरलं आपलं आणि आता पण थेंब चालूच आहे. हे पहा, थेंब चमकतात आणि आता फुल झालं तळं. आणि हे आमच्या शेताचा भाग काही, हे आमचं घर शेतातलं. इकडं रिकामी जमीन, याच्यामध्ये होता भुईमुग आणि तिकडं होती बाजरी खाली. इकडं आता गिन्नी गवत लावलं आणि इकडं आपले जनावर आहेत शेततळ्या शेजारीच. आणि आपला प्लॉट कपाशीचा हिरवागार दिसतोय. इकडे पण प्लॉट कपाशीचाच आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक शेअर करा मित्रांनो. नमस्कार.